लहानपणापासून ज्या भाजीची वर्षभर आम्ही वाट बघायचो ती भाजी म्हणजे भोगीची मिक्स भाजी. तर आईच्या हातची सिक्रेट अशी त्याची जी रेसिपी आहे ती तुमच्याबरोबर शेअर केली. इथे एक वाटी गाजर किसून घेतलं, फुलं घेतली, त्यानंतर शिंगाड्याच्या शेंगा घेतल्यात, बटाटा चिरून घेतलंय, वाटाण्याच्या सोले घेतलेत, हराबूटचे सोले घेतलेत, थोडासा ऊस घेतलाय बघा कापून, वालाच्या शेंगा, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीच्या ओंब्या घ्यायच्यात, बोरं घ्यायची आणि 5-6 वांगे घेतलीत मध्यम आकाराची. तर आता ही भाजी बनवण्याकरता सगळ्यात महत्त्वाचा जो असतो तो म्हणजे मसाला. मसाला छान झाला, त्याचं वाटण छान झालं की भाजीला खमंग अशी चव येते. तर इथे कांदा घेतलाय, कांद्याच्या अर्ध खोबरं घेतलंय, खोबऱ्याच्या अर्धा काळा मसाला आणि काळ्या मसाल्याच्या अर्ध लाल तिखट घेतलं. त्यानंतर 2 चमचे तीळ घेतले, 2 चमचे खसखस घेतली, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं. तरी मसाल्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं आणि अशा पद्धतीने मसाला बनवला की तुमच्या भाजीला एकदम एक नंबर चव येणार. आता मसाला भाजताना लोखंडाच्या कढईतच मसाला भाजून घ्यायचा. लोखंडाच्या कढईमध्ये भाजल्यामुळे भाजीला छान रंग येतो आणि चवही छान लागते. तर मसाल्याची भाजी बनवताना मी कधी लोखंडाच्या कढईतच मसाले भाजून घेत असते. कांदा मध्यम आचेवर, मीडियम ते मध्यम आचेवर लालसर होईपर्यंत छान परतवून घ्यायचा. परतवताना सारखा हलवत राहायचं म्हणजे तो करपणार नाही. कांदा लालसर छान भाजून झाला की बाजूला काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये मध्यम आचेवर खरपूस लालसर रंगाचा होईपर्यंत खोबरं, किसलेलं जे खोबरं आहे ते खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांमध्येच खोबरं छान भाजून जातं, कढई चांगली तापलेली असल्यामुळे. खोबरं खरपूस भाजून झालं की खोबरं बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण तीळ आणि त्याच्यानंतर खसखस हे दोन्ही एकत्र भाजून घेणार आहोत. तर मसाला भाजताना ह्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमच्या भाजीला खमंग अशी चव येते. तर हे बघा, खसखस आणि तीळ पण छान भाजून झालेत, ते पण आपण बाजूला काढून घेऊयात. चला आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा घालायचा आहे, खोबरं घालायचं आहे, काळा मसाला आणि लाल तिखट पण यातच घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधनं त्याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हा मसाला एकदम छान तयार होतो बघा, अशा पद्धतीने बनवला की थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. मसाला वाटून झाला की कढईमध्ये, हे बघा छान मसाला वाटून झाला आहे. कढईमध्ये इथे मी 1.5 उबळी तेल घातलंय.
मसाला भरपूर असल्यामुळे तेलही आपल्याला थोडं जास्त लागणार आहे मसाला परतवण्याकरता. 1.5 उबळी तेल घातलंय, ते तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं वाटून घेतलेलं आणि एक 4 ते 5 मिनिटाकरता मध्यम आचेवर हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि कोरडा होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. मसाला लोखंडाच्या कढईमध्ये चांगला परतवून घेतला की आपण जेव्हा भाजी बनवतो त्या भाजीला तवंग छान येतो, तरी छान येते आणि त्याची चवही चांगली लागते. तर एकीकडे मसाला परतून निघतोय आपला. मसाला परतवेपर्यंत आता बाकीची भाजीची जी तयारी आहे ती भाजीची तयारी आपण करून घेऊयात. तर दुसऱ्या कढईमध्ये काय करायचं आहे, तेल गरम करायला ठेवायचं आणि वांगे अशा पद्धतीने चिरून घ्यायचे. 4 फाका बरोबर बाजूला काढायच्यात, त्याच्यात आळी किंवा काही असेल ते बघून घ्यायचंय. चांगले वांगे घ्यायचेत. तर अशा पद्धतीने वांगं चिरून घेतल्यामुळे वांगं चांगलं भाजल्या जातं आणि त्याच्यामध्ये मसाला जो असतो तो आतपर्यंत सगळीकडे मुरतो. हे बघा, अशा 4 फाका करून घेतल्या मी. मसाला सगळीकडे मुरतो आणि वांग्याला पण छान चव येते. तर तेलामध्ये वांगे परतवून घ्यायचे 1 ते 2 मिनिटाकरता. वांगे परतून झाले की बटाटे आणि गाजर घालायचं, सोले घालायचे म्हणजे ते चांगले परतवून निघतात. मीठ घालायचं आणि झाकण ठेवून परत एक 3 ते 4 मिनिटाकरता सारखं हलवत ह्या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्यात, म्हणजे त्या चांगल्या मऊ होतील. आणि बाकीच्या ज्या भाज्या असतात त्या भाज्या बाजूला ठेवायचे. बघा, वांगे चांगले शिजलेत, बटाटे चांगले शिजलेत की नाही हे बघून घ्यायचंय. थोडेसे मऊ झालेत बघा. आता बाकीच्या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा घालायच्यात. हे सगळं शेवटी घालायचे आपण जे घेतले ते वाटाण्याचे सोले वगैरे, कारण ते पाण्यामध्ये जेव्हा भाजी उकळते तेव्हा लवकर शिजल्या जातात. वांग्यांना शिजायला जास्त वेळ लागतो, त्याकरता वांगे आपण सुरुवातीला परतवून घेतलेत. आता हे परत सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून छान मऊ होईपर्यंत ह्या सगळ्या भाज्या परतवून घ्यायच्या. एकीकडे भाज्या परतवून निघतात आणि आपला मसाला पण इकडे तयार झाला आहे. हे बघा, मसाल्याला पण छान तेल सुटलं आणि मसाला चांगला कोरडा झाला आहे. भाज्या पण चांगल्या इकडे परतून झाल्यात. आता याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी घातलंय मी. मसाल्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. उकळी येण्याआधी त्यात भाज्या घालूयात, म्हणजे शिल्लक ज्या भाज्या आपल्या शिजायच्या राहिल्या असतील त्या पाण्यामध्ये शिजतील आणि मसाल्याचा जो अर्क असतो तो सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागेल आणि वांगे पण चांगले शिजतील. ते एक 3 ते 4 मिनिट उकळीपर्यंत ही भाजी आपल्याला तशीच उकळत ठेवायची गॅसवर. भाजी जोपर्यंत उकळती चांगली तोपर्यंत तीळ लावून खरपूस अशी बाजरीची भाकरी बनवून घ्यायची आहे आणि कोथिंबीर घालून भाजी आपल्याला इकडे सर्व करायची आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.